कृषी विभागाच्या वतीने अतिवृष्टीचे अनेक पंचनामे झाले, अनेक नुकसानी झाली, जमीन खरडून गेल्या, जमिना वाहून गेल्या, परंतु नुकसान भरपाई देताना त्या शेतकऱ्याच्या अपेक्षेप्रमाणे नुकसान भरपाई मिळाली नाही. अतिवृष्टी आणि पूरग्रस्तमध्ये हवालदिल झालेला शेतकरी मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर संकटामध्ये सापडलेला आहे. हे संकटामध्ये सापडल्यानंतर याला विशेष पॅकेज द्यायला पाहिजे होतं. खरं म्हणजे ते जर्नल पॅकेजमध्ये राज्याच्या सर्व तिजोरीतून जे एकतीस हजार सहाशे काही कोटी रुपये जे मंजूर केले त्यामध्ये अजून प्रत्येक नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांपर्यंत ते नुकसान बी पोहोचलेले नाही. आणि नुकसान भरपाई देण्याची पद्धत काय का एकशे वीस टक्के म्हणतात, एकशे दहा टक्के म्हणतात नुकसान देणं. शंभर टक्के पैसा तर आपला सरकारचाच आहे, पन्नास टक्के केंद्राचा, पन्नास टक्के राज्याचा, आणि त्याच्यावर दहा टक्के पैसे देतात ते, त्याचा वरचा असला परत सरकारने द्यावं. तर मग ही विमा योजनेचा अर्थ काय? थोडा मी अध्यक्ष महोदय जे बोलू लागलो जबाबदारीने बोलू लागलो, कारण की मीही कृषी मंत्री राहिलेलो आहे, मला याची बारकाईने माहिती आहे का एक रुपयामध्ये आम्ही पीक विमा तोही बंद झाला, आता सरकारला तो पैसा शेतकऱ्याला भरावा लागतं. एक रुपया आपण त्यावेळेस नाम मात्र रजिस्ट्रेशन फीस ठेवली होती, याचीही नोंद घ्यावी नाही. काही ठिकाणी पशुधन जे आहे ते पशुधनाच्या बाबतीत एक निर्णय शासनाचा असा आहे अध्यक्ष महोदय का ज्याची नोंद असेल पशुधनाची त्यालाच नुकसान भरपाई देण्यात येईल, आणि ज्याची नुकसान देताना नोंद नाही त्याच्यामध्ये ही दुरुस्ती करावी. मंत्री महोदय आपण ही केली तर निश्चित जो शेतकऱ्याचा पशुधन एकदा एक्सपायर झाला, तो वारला, तो मेला, तर त्याचा पंचनामा झाला आणि पोस्टमार्टम झाला की त्याला पैसे मिळाला पाहिजे. परंतु दुर्दैवाने अशी नोंदीच्या बाबतीत अनेक वेळेस मी ताईलाही भेटलो, मंत्री महोदयांना, त्यांनाही विनंती केली का अशाप्रमाणे पशुधन एकदा शेतकऱ्यांचा दुधाचा असेल, शेती करण्याचा असेल, तो एकदा वाहून गेला किंवा कुठं सापडला नाही तर त्याचीही नोंद ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा पोस्टमार्टम करताना झाला नाही त्याच्याबद्दल ही चिंता सरकारच्या वतीने शेतकरी चिंतित आहे, त्याला मदत द्यायला पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या बाबतीत तर आता ज्या वेळेस पन्नास टक्केच्या आत हा आणेवारी आली तर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपण त्यांना नुकसान भरपाई देताना पीक विमा द्यायलाच पाहिजे, कारण की पीक विमाचा आधार काय काढणार, तो आधार म्हणजे त्याचा जो नजरी पाहणी असती, त्यानंतर अंतिम पाहणी केल्या जाते, तहसीलदार महोदय त्याची घोषणा करतात आणि त्या माध्यमातून जिल्हाधिकारी त्याची माहिती सर्व माहितीच्या पे-, प्रेसमध्ये असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाला असेल ते देतात. शेतकऱ्याला वाटतं की मला आता पीक विमा मिळणार आहे, परंतु दुर्दैवाने कंपन्याचे लोक जे असतात ते आपला कलेक्टर जो असतो तो I S officer असतो, क्लास वन अधिकारी, तहसीलदार सुपर क्लास वन अधिकारी असतो, परंतु विमा कंपन्याचे जे लोक आहेत ते कदाचित पाहिलं तर कोणी बारावी पास आहे, कोणी बी ए फर्स्ट इयरला आहे, कोणी सेकंड इयरला आहे, आणि तो याचा मूल्यमापन करतो का किती झालं. आणि आपला जो कृषी अधिकारी असेल किंवा त्या ठिकाणची आपली सरकारची यंत्रणा जी बोलते त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. तर याच्याबद्दल ही आपण थोडा बारकाईने एखादी कमिटी नेमावी आणि एखाद्या कमिटीने नेमल्यानंतर आता प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे म्हणजे महाराष्ट्र सरकारचा अर्धा, केंद्र सरकारचा अर्धा पैसा आणि शेतकऱ्यांचा हिस्सा, तिन्ही मिळून आपण जे नुकसान देतोय त्या नुकसानमध्ये त्याचा डिसाईड करण्याचा अधिकार त्या साध्या पाच हजार किंवा सात हजार रुपयाचा कर्मचारी करतो. तो कधी कधी शेतकऱ्याशी चिरीमिरी करतो, त्याच्याशीही पैसा मागतो का तुला मी आता या विमामध्ये बसवतो आणि विमामध्ये बसवण्याचे पैसे घेतो. हे प्रेसमध्ये आला, टीव्हीवर आला, वृत्तमानपत्रामध्ये आला अर्जुनराव, हे अशा पद्धतीने शेतकऱ्याची अडवणूक पिळवणूक करणारे जे लोक आहे यांच्यापासून आपल्याला कायद्याने काहीतरी कठोर निर्णय घ्यावा लागेल.